कालपासून ह्या गोष्टीचा लय विचार करते. म्हणते जाऊ दे मरू दे, त्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. त्या व्यक्तीसने आपली किंमत नाही तर आपल्या नसण्यानं काय फरक पडणार आहे? सगळ्यासनी प्रश्न पडतोय, मी का बोलत नाही सगळ्यांसोबत, का कालपासून गपगप आहे, कुठल्या गोष्टीबद्दल बोलते मी, कुणाबद्दल बोलते मी? सगळ्यांना सांगावं असं काय गरजेचं नाही, पण माझं मन लय दडपण आल्यासारखं होतं माझ्या मनावर. त्या व्यक्तीचं नाव पण सांगा, ज्या व्यक्तीला कळायचं त्याला कळलं. त्यामुळे त्या व्यक्तीचं आपण कशाला नाव सांगायचं स्वतः. ज्याला वाटतं ना आपल्याबद्दल बोललोय त्याला कळलं, बाद झालं, एवढंच माझ्यासाठी. फक्त त्या व्यक्तीला कळायला पाहिजे. कळून पण ना कळल्यासारखं वागते ती. ती गोष्ट वाटायला किरकोळ वाटते, किरकोळ ही रोज तर होतच असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. प्रत्येक माणूस आहे म्हणजे माणसाच्या आयुष्यात ही घटना घडते त्याच बरोबर आहे सगळं. पण माझ्यासाठी नवीन आहे ना, त्यामुळं मला जरा कठीण वाटतंय, काहीतरी काळजावर दगड ठेवल्यासारखं वाटतंय. मस्त विचार करते, नाही काय करायचं आपल्याला, आपला जीव एकटा आहे सदाशिव, खायचं प्यायचं निवांत राहायचं. नाही ना, पण घशाखाली घासच उतरत नाही, डोळ्यातलं पाणीच थांबत नाही. काय करणार तरी काय मी? मी ठरवून समजून तर नाही ना करत ही, ते आपोआपच होते. आपोआपच मन असं जड जड वाटतंय, आपोआपच डोळं भरल्यासारखं होतं ते. किती जरी आपण त्या गोष्टीला इग्नोर केलं तर ती समोर डोळ्यासमोर येतेच, नको नको म्हणलं तरी ती येतेच. आयुष्यात भरपूर संकट आली, घरातली संकट आली, त्या संकटांना सगळ्या मी सामोरं गेली. पण ही मनावर घाव बसलाय ना, त्यामुळे ही घाव विसरण्यासारखा नाही. समोरासमोर धडक बोलून चार शब्द मला बोलायचं, मी चार शब्द बोलू, ती सहन करू शकतो माणूस. आणि पाठीमागून वार केल्यासारखा आहे, त्यामुळं सहन होईना झाले मला. देवावर विश्वास ठेवते, मस्त देव, रोज देवाची देवपूजा करते, पण देव माझ्या आयुष्यातच का बरं असं घडवून आणतोय? कशामुळं देव माझ्यासोबत असं घडवून आणतोय? सगळ्या गोष्टी देवावर पण सोडणं चुकीचं आहे. त्या व्यक्तीसनीच आपली किंमत नाही. एक वेळेस आपण समजा आपल्या गोष्टी आपल्या घरातल्यासनी सांगितल्या नाही, त्या त्या व्यक्तीला मी सांगितल्या सगळी किरकोळ किरकोळ गोष्ट, खाण्यापिण्यापासून सगळी गोष्ट सांगितली.
लेकरांपेक्षा जास्त जीव लावला, त्यामुळं आपोआप डोळ्यातनं पाणी येत आहे ना, त्याला ये म्हणायला लागत नाही. मला काही जास्त बोलायचं नाही त्या व्यक्तीबद्दल, पण त्या व्यक्तीने माझ्यासोबत असं नाही वागायला पाहिजे होतं. नको होतं माझ्यासोबत असं वागाय. लेकरं बाळं एवढं भरलेलं घर असून मला एकटं एकटं वाटायले. विचार सोडून देते मी, पण ते विचार सारखा सारखा मनात येतच राहतो, मनात खेळत राहतो, आण जात नाही. किती बी खाण्याचं ताट ताट समोर घेऊन खाण्याचा प्रयत्न केला, घासच उतरत नाही घशाखाली. कडू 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 आण लागते. आणि एकटं जर बसलं ना, सतत तीच विचार, तीच तीच प्रश्न मनाला आपापल्या मनाला विचारत राहते ते. कशा पाय आपण त्या व्यक्तीला एवढं जीव लावला असेल, कशा पाय आपण एवढं जवळचं धरलं असेल, कशा पाय आपण इतकं हे केलं असेल. नातं आहे हो शेवटी, नातं नातं कशाला म्हणते ती. आज इतकी वर्ष झालं त्या नात्याला मी जपत आले, तर आपली किंमत नाही कोणाला ना. आपण नसलो काय ना असलो काय. जरी नसलो तरी त्यांना फरक पडत नाही ना असलो तरी फरक पडत नाही. आपला विचारच येत नाही ना त्यांच्या मनात, त्यामुळं काय फरक पडणार. ती स्वतःपुरता विचार करतेच. इतके वर्ष मी जसं आहे तसं स्वीकारलं होतं. काय या अनु कशी बघते का ग, जा तिकडं खेळ जा. लेकरांचे तोंड बघितलं का वाईट वाटतंय. जन्म आहे शेवटी, पृथ्वीवर येऊन जन्म एकदाच भेटतो, सारखा सारखा नाही. नाती एकदाच भेटते ती, सारखी सारखी नाही.
मेल्यानंतर शेवटी वरच जायचं आहे. किती मुठभर माती होती त्याची फक्त. किंमत कळत नाही त्याची. आपण जास्त किंमत देतो ना, त्यामुळं कळत नाही. आपापल्या कामात व्यस्त आहे ती सगळी. आपला काय फरक पडत नाही कोणाला. आपलं काम भलं, आपण भलं. का? आपली गरज नाही आता, संपली गरज. कामापुरता मामा आठवतो म्हणतात ती काय खोटं नाही. गरज सरो आणि वैद्य मरो. आता समजा स्वतःच्या हातात आल्यासारखं वाटायला. पैशाची किंमत आहे, माणसाची किंमत नाही. आपण जीव वाळून टाकतो, पण त्या व्यक्तीला नाही ना आपल्या जीवाची किंमत. आपण जीव म्हणजे, आपला जीव म्हणजे एक झुरळ, कवा बी पाय द्यायचं आणि चिरडून टाकायचं. जीवच नसल्यासारखा आपला जीव आहे. मला खरंच जीव नसल्यासारखंच वाटायला लागले. शरीर आहे फक्त आपलं, पण ह्याच्यात जीव नाही राहिला आता. लय म्हणजे लय मन खचून गेले. काय आहे बाळा, जा ना तिकडे खेळ जा की. का उगं माझ्यापाशी इथे, जा तिकडे खेळ जा, जा. जा गाडी घ्यायचं खेळ जा. जा खेळ जा. आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे. कधी उकळी फुटल आणि कधी त्यात आपण हे उकळीत शिजून निघेल सांगता येत नाही. किती जरी जीवन नको आणि असू दे म्हणलं, हाय तोपर्यंत जगायचं तर हाय, हाय तोपर्यंत संघर्ष तर करायचाच आहे. कुठली का गोष्ट असेना, आयुष्यात येऊन कुठली का गोष्ट असेना, कुठल्या व्यक्तींसोबत म्हणलं, कुठल्या कामात म्हणलं, अन्न गोड लाग नाही, पण काम काय हातातनं खाली पड नाही. असं का होतंय माझ्यासोबत मला समजच ना झालंय. नेमकं माझ्या मनात काय चाललंय, काय होतंय माझ्यासोबत, समजायलाच भाग नाही.